तीर्थक्षेत्र सोळा शिवलिंग शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी यांच्यामार्फत श्रावण मास शनैश्वर आनंद सोहळा 2025 श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. परमपूज्य शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्रावण महिन्यामध्ये दर शनिवारी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रावण महिन्यातील शनी अमावस्येनिमित्त रात्री श्री शनिदेवास लघुरुद्राभिषेक, नवग्रह शांती, होम हवन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये शनिभक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला. सकाळी 9 वाजता महाआरती करण्यात आली. सकाळी 9:30 वाजता स्टार होम मिनिस्टर कार्यक्रम अर्थात खेळ पैठणीचा फुल कॉमेडी कार्यक्रम सादर करण्यात आला. अभिनेता किशोर धुमाळ यांनी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सादर केला. पंचक्रोशीतील अनेक गावातील महिला या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्या. या कार्यक्रमातील महिला विजेत्यांना सोन्याची नथ, चांदीचे नाणे आदी वस्तू भेट देण्यात आल्या. तसंच 3 महिलांना पैठणी साडी मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या हस्ते भेट देण्यात आली. खेळ पैठणीचा या फुल कॉमेडी कार्यक्रमामध्ये लकी ड्रॉही काढण्यात आला. या लकी ड्रॉ विजेत्यांना कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी सुप्रिया शिंदे यांच्या हस्ते पारितोषिकाचं वितरण करण्यात आलं. दुपारी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय पुणे यांच्यामार्फत स्नेह गीतमाला हा नीलांजन द्रा सांस्कृतिक कार्यक्रमावर आधारित धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये विविध धार्मिक गीते, भावगीते सादर करण्यात आली. शिवाची शक्ती असलेल्या भगवतीच्या विविध रूपांची उपासना आणि अर्चना यावेळी गीतमालेच्या माध्यमातून करण्यात आली. श्री शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी येथील सेवेकरी मंडळाचे अध्यक्ष हनुमंतराव वाघ, विजय पवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रजापिता ब्रह्माकुमारी प्रतिनिधींचा शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. सायंकाळी 6:30 वाजता श्री शनिदेवाची महाआरती करण्यात आली. यावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवली. विशेष म्हणजे सकाळपासूनच रात्री 10पर्यंत येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं आयोजन मोठ्या उत्साहामध्ये सेवेकरी करत होते. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.